धानोरा गावच्या रोडजवळ पाऊस पडल्यामुळं रोडच्या कडेला जरा पाणी साचलेलं होतं. मग पाणी साचलेलं असल्यामुळं त्या ठिकाणाहून एक व्यक्ती मोटरसायकल घेऊन त्या रस्त्यानं जात होता. पण मात्र अचानक त्या रस्त्याच्या कडेला पडला. मोटरसायकल एका बाजूला पडली आणि तो व्यक्ती त्या पाण्यामध्ये जाऊन पडला, म्हणजे एका अंगावर त्या पाण्यामध्ये पडला. पण मात्र बराच वेळ झाला त्या रस्त्याने कोणी जात नव्हतं. मग जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी बऱ्याच वेळानंतर त्या मोटरसायकलवरून पडलेल्या व्यक्तीला पाहिलं आणि जवळ जाऊन पाहिलं तर तो जो व्यक्ती आहे तो निपचिप त्या अवस्थेमध्ये पडलेला होता. म्हणजे हलत नव्हता, डोलत नव्हता, पाठीमागे त्याची मोटरसायकल पडलेली होती. मग जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी हे दृश्य पाहिल्यानंतर त्यांनी त्याला हात सुद्धा लावला नाही, कारण की त्यांना वाटलं बाबा अपघात असेल, काही झाला असेल, कशाला हात लावायचा, आपल्यावरच नाव येईल, पोलीस आपल्यालाच प्रश्न विचारतील, म्हणून लोकांनी त्या व्यक्तीला हात सुद्धा लावला नाही आणि त्याला कोणी सुद्धा उचललं नाही. मात्र जो प्रकार त्या ठिकाणी घडला होता त्याची माहिती मात्र जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी आजूबाजूच्या गावामध्ये दिली होती. मग आजूबाजूच्या गावातले लोक त्या व्यक्तीला पाहण्यासाठी त्या ठिकाणी थोडं थोडं करून गर्दी करत होते आणि त्या ठिकाणी गर्दी सुद्धा जमली होती. बघता बघता त्या व्यक्तीला त्या ठिकाणी पडून 6 तास उलटून गेले होते, पण मात्र तरी सुद्धा तो व्यक्ती हलत नव्हता, डोलत नव्हता. म्हणून गर्दीपैकीच एका व्यक्तीनं तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली की या ठिकाणी एका पुरुषाचा मृतदेह पडलेला आहे आणि तो उचलून घेऊन जाण्यासाठी पोलिसांनी तात्काळ यावं. पोलिसांनी हे सगळं प्रकरण ऐकताच तात्काळ शववाहिका बोलवली आणि ते मृतदेह ताब्यात घेण्यासाठी घटनास्थळी पोहोचले. जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचले त्यावेळी तिथं मोठी गर्दी जमली होती. मग पोलिसांनी नागरिकांना सांगितलं त्या ठिकाणी जमलेल्या की तुम्ही सुद्धा मदत करू लागा, मृतदेह त्या शववाहिकेमध्ये टाकण्यासाठी मदत करा. जेव्हा पोलिसांनी त्या मृतदेहाला हात लावला तेव्हा तात्काळ तो मृतदेह त्या ठिकाणी उठला आणि जोरजोरात आरडू लागला, ओरडू लागला, मला सोडा, मी जिवंत आहे, मला काही करू नका, असा व्यक्ती तो म्हणू लागला. नेमकं त्या पुरुषासोबत काय घडलं होतं, 6 तास असा तो नेमका का पडून होता, हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशातील सागर जिल्ह्यातील देहात पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये धानोरा नावाचे एक गाव आहे आणि याच गावापासून जाणारा एक रस्ता आहे.
आता पाऊस पडल्यामुळं रस्त्याच्या कडेला पाणी साचलं होतं आणि त्याच पाण्यामध्ये हा व्यक्ती पडला होता, म्हणून त्या ठिकाणी बघ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात जमली होती. जेव्हा पोलिसांनी त्याला उचललं तो तटकन होऊन उभा राहिला. मला सोडा, मी जिवंत आहे असं जोरजोरात आरडू लागला, ओरडू लागला. पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी चांगलं पाणी मागवलं, त्याचं तोंड धुतलं, त्याचे कपडे साफ केले. तेव्हा आजूबाजूचे लोक त्याला ओळखू लागले आणि ओळखायचे म्हणे हा तर हा माणूस आहे, त्याला आम्ही चांगल्या पद्धतीने ओळखतो. मग पोलिसांनी त्याला विचारलं की तुम्ही नेमकं या ठिकाणी कसं पडलात, का पडलात, नेमकं तुमच्यासोबत काय घडलंय, तुमचा अपघात झालाय का, तुम्हाला कोणी मारला आहे का? जेव्हा असे प्रश्न पोलिसांनी त्या व्यक्तीला विचारले तेव्हा त्यांना सांगितलं की त्याला कोणी सुद्धा मारलं नाही, त्याला कोणताचा अपघात सुद्धा झालेला नाही, तो मद्यधुंद अवस्थेमध्ये म्हणजे दारू पिऊन मोठ्या प्रमाणात या रस्त्यानं जात होता. त्यानं एवढी दारू पिली होती, एवढी दारू पिली होती की त्याला काहीच सुधरत नव्हतं. अखेर तो कशी बशी गाडी चालवत या गावाजवळ आला आणि थेट रस्त्याच्या कडेला त्या पाण्यामध्ये जाऊन पडला. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यानं नशा केली होती की त्याला हलता येत नव्हतं, डुलता येत नव्हतं. पण मात्र जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी सुद्धा त्याला उठवण्याची किंवा कोण आहे बघण्याची हिंमत केली नाही, कारण की त्यांना वाटलं उगा रिकामा हात लावलं तर आपल्यावर येईल, म्हणून त्याला कोणी हात लावला नाही आणि तो 6 घंटे त्याच ठिकाणी पडून राहिला. अखेर पोलिसांनी त्याला उठवलं आणि त्यानं घडलेलं प्रकरण सांगितलं की दारूच्या नशेमध्ये तो त्या ठिकाणी पडलेला होता, अशी माहिती त्यांना पोलिसांना दिली. मग पोलिसांनी त्याला सांगितलं, बाबा इतकी दारू प्यात जाऊ नको, नाहीतर तुझ्यासोबत काहीतरी बरं वाईट घडू शकतं, इथून पुढे अशी दारू पिऊ नको, असा सल्ला पोलिसांनी त्या ठिकाणी त्याला दिला आहे आणि त्याला त्याच्या घरी सुखरूप नेऊन सुद्धा सोडला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडत आहेत त्यामुळं लोक सुद्धा कोणाची मदत करावी आणि कोणाची नाही असा विचार करत आहेत. त्यांना वाटतं जाऊ द्या, कशाला कोणाच्या नादी लागायचं, कशाला कोणाची मदत करायची. पण मात्र जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी एखाद्याने त्याला हलून पाहिलं असतं, उठून पाहिलं असतं, तर तेव्हाच सत्य काय ते समोर आलं नसतं, पोलिसांना बोलवण्याची गरज सुद्धा पडली नसती. पण मात्र अखेर पोलिसांनी त्या व्यक्तीला उठवलं आणि घरीच नेऊन सोडलं. हे ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.